नमस्कार मंडळी, सध्या हा फोटो बऱ्याच ठिकाणी व्हायरल होत आहे, कारण या फोटोमध्ये आपल्याला सांगितलं आहे की स्त्री आणि पुरुषांनी नमस्कार कसा करावा. तर ही शिल्पमुद्रा आंध्र प्रदेशातील गुंटूर येथील श्री शारदा परमेश्वरी देवस्थान श्री शृंगेरी शंकर मठातील आहे. तर या शिल्पमुद्रेची एक वेगळीच कथा आहे. हे शिल्पमुद्र एका राजाचे आणि राणीचे आहे. दर्शनाला येणाऱ्या प्रत्येक भक्ताच्या चरणांची धूळ आपल्या मस्तकी लागत राहावी या संकल्पनेतून ही शिल्पमुद्रा तयार करण्यात आले आहे. तर बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न उपस्थित झाला आहे की पुरुषाला साष्टांग नमस्कार का आणि स्त्री साष्टांग नमस्कार का करू शकत नाही, आणि योगासनं करताना आपण साष्टांग नमस्कार पोझिशनमध्ये कोणते कोणती योगासने करावी का, हे बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न उपस्थित झाले आहे. तर आधी आपण पाहूया साष्टांग नमस्कार म्हणजे काय. तर नमस्कार करण्याचे सुद्धा तीन प्रकार आहेत. पहिला कायिक नमस्कार, दुसरा मानसिक नमस्कार आणि तिसरा वाचिक नमस्कार. तर कायिक नमस्कार हा सर्व नमस्कारांमध्ये श्रेष्ठ मानला जातो आणि यालाच आपण साष्टांग नमस्कार म्हणतो, जे पुरुष करतात. आपल्या शरीरातील आठही अंगे जमिनीला टेकवणे म्हणजे साष्टांग नमस्कार. तर मानसिक नमस्कार म्हणजे काय? आपण एखाद्या तीर्थस्थळी जाऊन आल्यानंतर घरी आल्यावर सुद्धा तेथील देवांचे, मंदिरांचे स्मरण करत असतो. आपल्या डोळ्यासमोर तेथील देव, मंदिरे आपल्या डोळ्यासमोर सतत असतात आणि ते इथूनच आपण त्या देवांना आपण जो नमस्कार करतो त्याला मानसिक नमस्कार म्हणतात. आणि वाचिक नमस्कार म्हणजे जे तुम्ही आम्ही रोज करत असतो, अंतरी जो नमस्कार करत असतो, जो जप करत असतो देवाचा अखंड, त्यालाच आपण वाचिक नमस्कार म्हणतो. नमस्कार केल्याने काय होते? तर जेव्हा आपण देवाला साष्टांग किंवा पंचांग नमस्कार करतो तेव्हा काही सेकंदासाठी का होईना आपल्याला या संसारिक तणावातून मुक्ती मिळते. आपले शरीर एकदम हलकं वाटू लागतं. यासाठी देवासमोर नेहमी साष्टांग नमस्कार आणि पंचांग नमस्कार करावा. तर पंचांग नमस्कार म्हणजे काय? तर स्त्री जो नमस्कार करते त्यालाच पंचांग नमस्कार म्हणतात. आपल्या शरीरातील पाच इंद्रिये जमिनीला टेकणे म्हणजेच पंचांग नमस्कार. तर स्त्री साष्टांग नमस्कार का करू शकत नाही? तर असं कोणतंही बंधन नाहीये की स्त्री ही साष्टांग नमस्कार करू शकत नाही, कारण बऱ्याच भागांमध्ये स्त्री सुद्धा साष्टांग नमस्कार करते. पण असं म्हणतात की स्त्री ही गर्भाने एका जीवाला जन्म देते आणि वक्षाने त्या जीवाचे पालनपोषण करते आणि तेच कार्य ही आपली भूमिमाता सुद्धा करते. म्हणून स्त्रीला साष्टांग नमस्कार करण्यास मनाई आहे. स्त्री साष्टांग नमस्कार करू शकत नाही. पण असं माझ्या वाचण्यात आलं होतं की स्त्रीने साष्टांग नमस्कार का करू नये? तर स्त्रीने साष्टांग नमस्कार न करण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे तिची मासिक पाळी. पूर्वीपासून ही नमस्काराची प्रथा चालू आहे की स्त्रीने हा पंचांग नमस्कारच करावा. तर स्त्रीच्या मासिक पाळीत तिला कोणत्याही प्रकारची इजा, कोणत्याही प्रकारचा संसर्ग होऊ नये म्हणून स्त्रीला पंचांग नमस्कार करण्यास सांगितलं जातो. सध्या हे कलयुग चालू आहे आणि कलयुगात नमस्कार करण्याच्या पद्धतीसुद्धा बऱ्याच चेंज झाल्या आहेत. पण पूर्वी असं नव्हतं. पूर्वी घर पूर्ण भरलेला असायचा, साधू संत मंडळी, पाहुणे मंडळी अशी बरीच लोक घरी येऊन जेवून जायची आणि ती स्त्री ही प्रत्येकाला नमस्कार करायची. कदाचित त्याचमुळे स्त्रीला तिच्या मासिक पाळीत कोणत्याही प्रकारची इजा, कोणत्याही प्रकारचा संसर्ग होऊ नये म्हणून त्यावेळेस त्या लोकांनी स्त्रीला हा पंचांग नमस्कार करण्यास सांगितला गेला आहे आणि पुरुषाला साष्टांग नमस्कारच करण्यास सांगितला गेला आहे. पण बऱ्याच भागांमध्ये आजही स्त्रिया साष्टांग नमस्कार करतात देवासमोर. तर योगासनं करताना आपण साष्टांग नमस्कार पोझिशनमध्ये कोणते योग करावे की नाही, तर योगासनं करताना या नमस्कार पद्धतीवर कोणत्याही प्रकारचा निर्बंध नाहीये, आपण योगासने करू शकतो. कारण की बऱ्याच लोकांच्या मनात प्रश्न होते की स्त्रीला हा साष्टांग नमस्कार अनिवार्य आहे, तर तिने साष्टांग नमस्कार करावा की नाही, योगासनही करावे की नाही जी त्या पोझिशनमध्ये आहेत. तर असं कोणत्याही प्रकारचं निर्बंध नाहीये, तर तुम्ही योगासनं करू शकता. जर तुम्हाला कोणाला आणखी काही माहीत असेल नमस्काराविषयी तर नक्कीच कमेंट करा. तुम्ही आम्ही सगळेच वाचू कमेंट्स, आम्हाला सुद्धा बरीच माहिती मिळेल. तर भेटू लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.